क्रमांक 4 सुटला आणि 4 मध्ये एकूण 6 गाड्या पाहतात, 6 जण नसीब आजमावतोय. इकडं 2 वरती कराडकर, 3 नंबर वरती इटकी, 4 वरती आंधळी, 5 वरती शिरंबे आणि 6 नंबर वरती रणसिंगवाडीकरांची गाडी बोलते. अतिशय सुंदर अशा दोघात लढत चालू आहे, परंतु निर्विवाद वर्चस्व आहे. गाडी क्रमांक 4चा निकाल, 4चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी स्वामी समर्थ विराज बापूराव बागल सरकार फॅन्स क्लब रणसिंगवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर ते बसलेल्या मोरा ड्रायव्हर आंबेगावकरांचं हार्दिक अभिनंदन. हा बैलगाडी मालक बैलाची नावं सांगून जा. वळवा तत्पूर्वी 5 वळवा. काय होतंय, नावं बदलून पळले की कोण पळतंय, कुठनं कसं पळतंय काय कळत.